आमच्यासारख्या मिडल क्लास माणसांका मोठमोठे इलेक्ट्रॉनिक वस्तू एकरकमी पैसे देऊन विकत घेणं म्हणजे स्वप्नवतच. पण बजाज फायनान्सने आमचा ह्या स्वप्न सत्यात उतरवला. कुडाळमधल्या बजाज फायनान्ससोबत जोडल्या गेलेल्या काही ठराविक दुकानांमध्ये सध्या बरेच ऑफर सुरू असत आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे एकही रुपयो न भरता तुम्ही तुमका होई ती वस्तू ज्या दिवशी भेट देतलास त्याच दिवशी तुमच्या घराकडे घेऊन जाऊ शकतास. कुडाळमधल्या SS mobile shoppe, Jalshuddhi enterprises, on top mobile shoppe, Sadguru electronics आणि वन पॉईंट अप्लायन्सेस ह्या दुकानांका आज मी भेट दिलंय. इकडे तुमका mobiles, TV, fridge, washing machines, water purifiers आणि यांसारखे बरेच वस्तू घेऊक मिळतील. SS mobiles आणि ऑन टॉप मोबाईल्समध्ये लकी ड्रॉ आणि एक पे चार ऑफर सुरू असत, म्हणजे 20,000पेक्षा जास्त किमतीचो मोबाईल घेतल्यावर तुमका चार गिफ्ट्स मिळतात. झिरो डाऊन पेमेंट म्हणजे एकही रुपये न भरता तुम्ही तुमका होई ती वस्तू घराकडे घेऊन जाऊ शकता.